शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणीबाबत नवीन माहिती देण्यात आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना प्रश्न होते की 1 रुपयात पीक विमा योजना बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करावी लागणार की नाही व याबाबतच ई पीक पाहणी कशी करावी, त्याच पद्धतीने कोणत्या प्रकारच्या सुविधा शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी देण्यात आलेल्या आहेत, अशा प्रकारे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शासनाच्या माध्यमातून 27 जून 2025 रोजी देण्यात आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना 2025 मध्ये आता खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी करावी लागणार आहे. ही ई पीक पाहणी DCS या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून केली जाणार आहे. परंतु यामध्ये एक मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्याकडे मोबाईल नसतो व असला तरी ई पीक पाहणी कशी करावी याबद्दलची माहिती नसते. या अशा अनेक कारणामुळे सर्व शेतकरी ई पीक पाहणी करू शकत नाहीत. काही शेतकरी ई पीक पाहणी करतात, परंतु ज्या शेतकऱ्यांना याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती नसते असे शेतकरी पीक पाहणीपासून वंचित असतात. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांसाठी एक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. शेतकऱ्यांची पीक पाहणी करण्यासाठी तलाठ्यासोबत एक सहाय्यक नेमले जातात व त्यांच्या माध्यमातून गावातील जे क्षेत्र ई पीक पाहणीपासून वंचित आहे अशा क्षेत्राची पीक पाहणी केली जाते व त्या सहाय्यकांना प्रति प्लॉट 10 रुपये एवढे मानधन देण्यात येणार आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना स्वतः आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ई पीक पाहणी करणे शक्य नाही असे शेतकरी सहजरित्या सहाय्यकाच्या माध्यमातून ई पीक पाहणी करून घेऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारची ही महत्त्वाची बाब शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 100% शेतीवरील ई पीक पाहणी करता येणे शक्य आहे. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.